नमस्कार मंडळी. एकतर आधी स्वयंपाक करायला वेळ नाही आहे आणि त्यातून बघा कामात काम वाढलं आहे, ते म्हणजे दूध उतू गेलं आहे. म्हणजे किचनचा गॅस छानपैकी आवरल्यानंतर मी दूध गॅसवर ठेवलं आणि ते उतू गेलं आहे. आता ते परत स्वच्छ केलं आणि परत स्वयंपाकाला सुरुवात केली. हे लाडूचा बिझनेस जेव्हापासून सुरुवात केली आहे ना तेव्हापासून रेसिपी वेगळी करून तुम्हाला दाखवण्यासाठी मला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे आणि शूटिंग करायलासुद्धा वेळ मिळत नाही त्याच्यामुळे. पण आज मी वेळ काढला आहे, म्हटलं जे आहे ना तेच करेल आणि सांगेल, कारण बऱ्याच ताईंची कमेंट येते आणि ती कमेंट वाचायलासुद्धा वेळ नाही आहे. तर एक गोष्ट सांगायची होती, इंस्टाग्रामवर माझी एक व्हिडिओ व्हायरल झाली, म्हणजे 2 दिवसामध्ये 5 मिलियन प्लस व्ह्यूज आले त्याला आणि त्याच्यामुळे मला खूप ऑर्डर आल्या. त्यातून एका ताईंनी कमेंट केली होती, ज्यांना लाडू पोचले होते त्यांनी त्याची एवढी तारीफ केली होती की खूप छान लाडू आहेत वगैरे. मग बऱ्याच जणांनी त्यांना नंबर मागितला की त्यांचा नंबर द्या, नंबर द्या, आणि त्याच दिवशी पूर्वा नंबर द्यायला विसरली होती. तर त्या ताईंनी नंबर दिला, तो सुद्धा रॉंग नंबर दिला. मग त्या नंबरवर फोन जायला लागले आणि हजारो फोन त्याला गेले आणि नेमका तो प्रणय निघाला, म्हणजे माझ्या मुलाचा मित्र जो आमच्याकडे नेहमी असतो. तर त्याने पटकन प्रथमेशला फोन करून सांगितलं, अरे प्रथमेश, काकींचा फोन नंबर तू दिला नाही आहेस, फोन नंबर दे, मला खूप कॉल येत आहेत आणि मी त्यांना माझा नंबर दिला आहे पर्सनली, पण कॉल तुला व्हिडिओमध्ये जाऊन सांगायला लागेल ना, तर नंबर चेंज कर. मग तो नंबर चेंज केला आणि त्यानंतर मला भरपूर साऱ्या ऑर्डर आल्या. मला इतका पश्चाताप होतो आहे ना की मी इतके दिवस इंस्टाग्राम का चालू केलं नाही. मी इंस्टाग्राम चालू करून फक्त 20-25 दिवस झालेत आणि त्याच्यामध्ये माझे 25,000 फॉलोअर्ससुद्धा झाले.